नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
दौलत नगर निपाणी येथील रहिवासी हिमांशू उर्फ शशांक संयोजित पाटील, वय वर्ष 23, यांचे अल्पशा आजाराने शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, वडील, बहीण, आजी, आजोबा, काका, काकी, तीन आत्या असा परिवार आहे. निपाणी टाऊन प्लॅनिंग कमिटीचे अध्यक्ष संयोजित उर्फ निकू पाटील यांचे ते चिरंजीव होते. यांच्या या दुःखद निधनामुळे निपाणीतील सर्व नागरिकांकडून दुःख व्यक्त केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.